सध्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि ही रणधुमाळी आणि प्रचार रॅल्या आता शेवटच्या टप्प्यात आलेल्या आहे. देवळाली विधानसभा मतदारसंघातील अजित पवार गटाचे उमेदवार श्री सरोज अहिरे यांना मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार प्रचारामध्ये नागरिकांचा व मतदारांचा मोठा प्रतिसाद यावेळेस लाभत आहे. लाडकी बहीण योजना तसेच शेतकऱ्यांसाठी महायुतीने केलेल्या विविध योजनांचा फायदा सरोज अहिरे यांना भेटणार आहे. महायुतीतर्फेच त्यांची थोडीशी डोकेदुखी वाढलेली आहे, कारण की एकनाथ शिंदे गटाच्या आहेर ह्या देखील रिणांगणात उभ्या असल्याने त्यांची डोकेदुखी थोडी वाढलेली आहे. परंतु त्या अधिकृत उमेदवार असल्याने सध्या सरोज अहिरेंना मतदारांचा मोठा पाठिंबा मिळत आहे. गेल्या पाच वर्षामध्ये त्यांनी अनेक विकासाची कामे केलेली आहेत. शंभर कोटीच्या वर निधी त्यांनी महानगरपालिका तसेच आपल्या मतदारसंघामध्ये आणलेला आहे आणि त्यातून अनेक विकास कामे देखील त्यांनी साधलेली आहे. विदगाव येथील बालाजी मंदिर देवस्थानाचा प्रश्न त्यांनी मिटवलेला आहे. साखर कारखाना, महानगरपालिका इत्यादी प्रश्न त्यांच्या पुढे अजून आहेत. गेल्या पाच वर्षात शंभर कोटी इत्यादी निधी त्यांनी आणलेला आहे. त्यांना सध्या त्यांच्या मतदारसंघामध्ये असलेल्या शिंदे, पळसे, देवळाली गाव इत्यादी ठिकाणी मोठा प्रतिसाद लाभत आहे. लाडकी बहीण योजनेमुळे त्यांना मोठा फायदा होणार असून अनेक लाडक्या बहिणी त्यांच्या प्रचारामध्ये बरोबर आहेत. गेल्या पाच वर्षापासून त्या देवळालीमध्ये उमेदवार आहेत आणि त्यांनी केलेली विकास कामे यामुळे त्यांचा विजय निश्चित मानला जात आहे. दरम्यान त्यांच्या उमेदवारीने विरोधकांना देखील घाम फुटलेला आहे. त्यांचा विजय निश्चित मानला जात आहे. प्रचार रॅलीमध्ये महिलांतर्फे त्यांचे औक्षण केले जात आहे. देवळाली मतदारसंघाकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिलेले आहे, कारण की महाविकास आघाडीकडून योगेश घोलप हे देखील रिंगणामध्ये आहे. दरम्यान या ठिकाणी तिरंगी लढत होसू होत असून सध्या प्रचारामध्ये सरोज अहिरे यांनी आघाडी घेतलेली आहे. त्यांचा विजय निश्चित मानला जात आहे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक.